तुम्हाला असं कधी फील झालं आहे का की तुमचं नातं आधीसारखं राहिलंच नाही आहे? तुमच्या नात्यात जो स्पार्क होता, जी एक्साइटमेंट होती, ती आता फीलच होत नाही. तुमचं नातं तुम्ही पुन्हा आधीसारखं प्रेमळ आणि हॅपनिंग बनवण्यासाठी खूप इच्छुक आहात, पण काय करावं आणि कसं करावं हेच कळत नाही आहे. तर हा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, कारण आज आपण बघणार आहोत 5 असे सिम्पल आणि इझी वेज ज्याच्याने तुमचं नातं फक्त आधीसारखं एक्साइटिंगच नाही होणार, तर ते आधीपेक्षा स्ट्रॉंगसुद्धा होईल. आणि बाबांनो, असा एक व्हिडिओ बनवायला खूप मेहनत घ्यावी लागते. एक व्हिडिओ बनवायला जवळपास 3 ते 4 दिवस लागतात. तुम्हाला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला कदाचित फक्त 3 सेकंद लागतील. सो प्लीज व्हिडिओला लाईक करून, चॅनलला सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा. चला तर मग सुरू करूयात. कुठल्याही healthy relationshipचा सगळ्यात इम्पॉर्टंट पिलर असतो तो म्हणजे कम्युनिकेशन. बहुतांश कपल्समध्ये भांडणाचं रूट कॉज हे नॉन कम्युनिकेशन, मिसकम्युनिकेशन किंवा ओव्हर थिंकिंग असतं. जेव्हा नात्यात दोघं किंवा दोघातला एक व्यक्ती जरी स्वतःच्या फिलिंग्स एक्सप्रेस करण्यात वीक असेल, त्यावेळेस दुसरा व्यक्ती त्या व्यक्तीबद्दल अझम्पशन्स करायला चालू करतो आणि त्याच्या बुद्धीने ती सिच्युएशन हँडल करतो आणि यामुळे फक्त आणि फक्त गैरसमजच तयार होतात. याचं उदाहरण घ्यायचं झालं तर समजा तुम्हाला तुमच्या पार्टनरचा कसला तरी राग आलाय आणि तुम्ही बेडरूममध्ये जाऊन काहीही न बोलता झोपलात. आता तुम्हाला असं वाटतंय की तुमच्या पार्टनरने येऊन तुम्हाला मनवावं, तुमची माफी मागावी किंवा ॲटलिस्ट विचारावं की बाबा काय झालंय, का चिडली आहेस वगैरे वगैरे. पण तुमच्या पार्टनरला असं वाटतंय की तुम्ही खूप दमलेले आहात आणि तुम्हाला आराम करायचा आहे, सो उगाच डिस्टर्ब करायला नको. आता या सिच्युएशनमध्ये तुम्हाला असं वाटतंय की याला काही फरकच पडत नाही आणि तुमच्या पार्टनरला असं वाटतंय की मी आता जर जाऊन काही बोललो तर तिची झोप मोड होईल आणि तिला त्रास होईल. या सगळ्यामुळे फक्त आणि फक्त कन्फ्युजन क्रिएट झालं. हेच जर आपल्याला राग आल्यावर आपण स्पष्ट जाऊन म्हटलं की तू असं केलंस किंवा तू असं बोललास म्हणून मला वाईट वाटलं आणि मला राग आलाय, तर समोरच्याला लगेच जाणीव होईल आणि ते माफी मागून प्रॉब्लेम सॉल्व्ह करतील किंवा ॲटलिस्ट त्यांची बाजू तुम्हाला समजावून सांगतील, जेणेकरून तुमच्यात गैरसमज तयार होणार नाही आणि तुमच्या दोघांमधली अंडरस्टँडिंग अजून वाढेल. Learn to appreciate the small gestures म्हणजे काय, तर छोट्या छोट्या गोष्टींची किंमत करायला शिका. प्रत्येक व्यक्तीची प्रेम व्यक्त करण्याची पद्धत खूप वेगळी असते. काही जण बोलून व्यक्त करतात, तर काही जण छोट्या छोट्या ॲक्शन्समधनं त्यांचं प्रेम व्यक्त करतात. आता याचं उदाहरण घ्यायचं झालं तर ज्या लोकांना बोलून व्यक्त होता येतं ते लोकं रोज तुम्हाला सकाळी उठल्यावर गुड मॉर्निंग म्हणतील, झोपताना गुड नाईट म्हणतील, दिवसातनं 1 किंवा 2 वेळा तुम्हाला I love you म्हणतील, आज तू किती सुंदर दिसतीयस, तू किती स्मार्ट आहेस, तू माझ्यासोबत आहेस याचा मला खूप आनंद आहे वगैरे वगैरे. आणि दुसरे असतात ज्यांना बोलता फार येत नाही, पण ते छोट्या छोट्या ॲक्शन्समधनं तुमच्यावरचं प्रेम तुम्हाला दाखवत असतात. जसं की शॉपिंगला गेल्यावर तुमच्या बॅग तुमच्या हातातून घेणं, रोडवर चालत असताना तुम्हाला आतल्या बाजूला ठेवून स्वतः बाहेरच्या बाजूला चालून तुम्हाला प्रोटेक्ट करणं, सकाळी न मागता तुमच्यासाठी चहा किंवा कॉफी बनवून आणून देणं, तुमची तब्येत बरी नसेल तर सगळी कामं सोडून तुमची काळजी घेणं, अशा गोष्टी. आपण या सगळ्या गोष्टींना खूप अंडर व्हॅल्यू करतो, कारण आपल्याला असं वाटत असतं की हे सगळं नॉर्मल आहे आणि सगळेच करतात. पण या गोष्टीसुद्धा अप्रिशिएट करायला हव्या, जेणेकरून आपल्या पार्टनरला थोडंसं मोटिवेशन मिळतं आणि त्यांना या गोष्टी करत राहाव्यासं वाटतं.
कधीही भांडणात प्रॉब्लेमला टार्गेट करा, व्यक्तीला नाही. हेल्दी कपल्समध्ये सुद्धा भांडणं होतात. डिफरन्स एवढाच असतो की ते भांडणात व्यक्तीला नाही तर प्रॉब्लेमला टार्गेट करतात. हे बघा, लाईफमध्ये प्रॉब्लेम्स येतच राहतात आणि कोणीही परफेक्ट नसतं, त्यामुळे सगळ्यांकडनं चुका होतात. अशा वेळी कोण चुकलं हे शोधत बसण्यापेक्षा काय चुकलं आणि ते कसं सुधारता येईल यावर फोकस करायचा, जेणेकरून समोरच्या व्यक्तीला सुद्धा त्याची चूक करेक्ट करण्यासाठी प्रोत्साहन मिळतं आणि भविष्यात त्यांच्याकडनं ही चूक पुन्हा होणार नाही याचे चान्सेस खूप वाढतात. याच उलट जर आपण एकमेकाला ब्लेम करत बसलो तर दोघांचे इगोमध्ये येतील आणि मीच बरोबर हे सिद्ध करण्याची शर्यत सुरू होईल. त्यामुळे नेहमी प्रॉब्लेमला टार्गेट करा, ना की तुमच्या पार्टनरला. सगळ्यात महत्त्वाचं, एकमेकासाठी वेळ काढायला शिका. आजकालचे कपल्स त्यांच्या कामात एवढे बिझी असतात की ते एकमेकाला वेळ द्यायलाच विसरतात. दिवसभर ऑफिसचं काम, घरी आलं की मुलं असतील तर त्यांच्यासोबत किंवा सोशल मीडियावर टाईमपास. आणि मग काही दिवसांनी हे सगळं रुटीन होतं. आपण एकमेकाला वेळ द्यायचं बंदच करतो. पण कुठलंही नातं हेल्दी ठेवण्यासाठी तुम्ही एकमेकाला वेळ देणंसुद्धा बाकी गोष्टींइतकंच इम्पॉर्टंट असतं. आठवड्यातनं एखादा दिवस तरी सोबत घालवा. अगदी दिवस शक्य नसेल तर काही तास तरी फक्त दोघं मिळून काहीतरी करा. एखादा डिनर डेटवर जा किंवा सहज लाँग ड्राईव्हवर जा, एखादा मूव्ही सोबत बघा किंवा अगदीच वेळ नसेल तर सकाळचा चहा सोबत बसून बाल्कनीमध्ये घ्या. इतक्या छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा आपल्या नात्यावर खूप मोठा इम्पॅक्ट पडतात. पण हे सगळं करताना एक गोष्ट लक्षात असू द्या की हा वेळ फक्त तुमच्या दोघांचाच असला पाहिजे. मग यामध्ये कुठल्याही प्रकारचं डिस्ट्रॅक्शन नको. अगदी मोबाईलसुद्धा बाजूला ठेवून हा वेळ तुम्ही सोबत घालवला पाहिजे. आठवड्यातला एक दिवस फक्त दोघांसाठी हा एक छोटासा रूल तुमचं नातं खूप स्ट्रॉंग करू शकतो. शेवटचा आणि खूप इम्पॉर्टंट पॉईंट, तुमच्या पार्टनरसाठी एफर्ट्स घेणं कधीही बंद करू नका. नात्याच्या सुरुवातीला आपण आपल्या पार्टनरला इम्प्रेस करण्यासाठी आणि त्यांचं प्रेम मिळवण्यासाठी खूप सारे एफर्ट्स घेतो. जसं आपण नेहमी त्यांना कॉम्प्लिमेंट्स देतो, अचानक सरप्राईज गिफ्ट देतो, कधी-कधी त्यांना फुलं देतो, नेहमी त्यांची काळजी घेतो. अशा खूप साऱ्या गोष्टी आपण आपल्या पार्टनरसाठी करत असतो. पण जसं जसं नातं जुनं होतं, कम्फर्टेबल होतं, आपण या सगळ्या गोष्टी हळूहळू बंद करतो आणि हे विसरतो की याच सगळ्या गोष्टींमुळे आपल्या पार्टनरला आपल्यावर प्रेम झालं होतं. जसं एखाद्या झाडाला जिवंत आणि टवटवीत राहण्यासाठी रोज पाण्याची, सूर्यप्रकाशाची आणि आपल्या काळजीची गरज असते, तसंच प्रत्येक नात्यालासुद्धा कन्सिस्टंट एफर्टची गरज असते, जेणेकरून ते कायम टवटवीत आणि निरोगी राहू शकेल. या 5 गोष्टी करा आणि फक्त काही दिवसातच तुम्हाला तुमच्या नात्यातला तो स्पार्क आणि तो आनंद पुन्हा पाहायला मिळेल. हे पॉईंट्स तुम्हाला हेल्पफुल वाटले असतील तर व्हिडिओ लाईक करून तुमच्या पार्टनरसोबत नक्की शेअर करा, जेणेकरून तुम्हाला दोघांना कळेल की कुठल्या कुठल्या गोष्टी आपल्याला आपलं नातं इम्प्रूव्ह करण्यासाठी करायच्या आहेत. आणि हो, यापैकी कुठला पॉईंट तुम्ही लगेच इम्प्लिमेंट करणार आहात आणि तुम्हाला अगदी पटलेला आहे हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. याचबरोबर तुमच्या नात्यात कुठलेही प्रॉब्लेम्स तुम्ही जर फेस करत असाल आणि तुम्हाला मदतीची गरज असेल तर कमेंटमध्ये शेअर करायला हेजिटेट करू नका. मी नक्कीच त्यावर तुमची मदत करायचा प्रयत्न करेल. अशाच रिअल, प्रॅक्टिकल आणि हेल्पफुल व्हिडिओजसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. I will see you in the next video.